राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जनविश्वास सप्ताह सुरू करण्यात आला असून त्या अनुषंगाने आज Nandurbar शहरात मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Nandurbar शहरातर्फे करण्यात आले होते. सदर शिबिरात फिजिशियन, बालरोगतज्ञ, स्त्रीरोगतज्ञ असे डॉक्टर टीमद्वारे संबंधित अडचणींची तपासणी करण्यात आली. तसेच मधुमेह, रक्तदाब याची तपासणी व त्यानुसार औषधे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Nandurbar शहरातर्फे मोफत देण्यात आली. सदर शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे Nandurbar जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष माधव चौधरी, राष्ट्रवादी Nandurbar शहराध्यक्ष मोहन माळी, राष्ट्रवादी Nandurbar तालुकाध्यक्ष मोंटू जैन, नगरसेवक फारुख मेमन, नगरसेवक इम्रान शेख, गुलाम रसूल, माजी नगरसेवक हारून हलवाई, रवींद्र जावरे आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर कार्याध्यक्ष कमलेश चौधरी, शहर उपाध्यक्ष रामकृष्ण मोरे, शहर सरचिटणीस रियाज सय्यद, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष सय्यद मुजाहिद, शहर उपाध्यक्ष राजा ठाकरे, सय्यद बाबा तन्वीर, मझहर खान, सिकंदर कुरेशी, आजिम सय्यद, गुलाम नबी अफजल खान, मंजूर खान, वसीम हलवाई यांनी केले होते.